कोल्हापूर नेक्स्ट संघटनेच्या पाठपुराव्यानंतर Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागानं आज बैठक घेतली. या बैठकीत नगररचना विभागाच्या कारभाराबाबत कोल्हापूर नेक्स्टच्या सदस्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. शहरातील पायाभूत सुविधा, वाढती अतिक्रमणं, विनापरवाना होत असलेली बांधकामं आणि बांधकाम परवान्यासाठी माराव्या लागणाऱ्या चकरा आणि अधिकाऱ्यांची अर्थपूर्ण सोयीस्कर भूमिका या विषयावर सदस्यांनी सहाय्यक संचालक विकास झगडे यांना धारेवर धरलं. महापालिकेच्या सुस्त झालेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी गेले काही महिने कोल्हापूर नेक्स्ट संघटनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये सर्व विभाग प्रमुखांसह त्या विभागाच्या बैठकांचा एक उपक्रम सुरू आहे. आज नगररचना विभागानं बैठक घेतली. शहरातील पायाभूत सोयीसुविधांबाबत महापालिकेची नेमकी भूमिका काय आहे असा प्रश्न चंद्रकांत चव्हाण यांनी उपस्थित केला. नवीन येणारे उद्योगधंदे, IT park, Mahalakshmi मंदिर आराखडा यासाठी महापालिकेच्या पायाभूत सुविधा पुरेशा ठरणार नाहीत, त्याचा साकल्यानं विचार केला पाहिजे असं चंद्रकांत चव्हाण यांनी सांगितलं. नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांची मनमानी, विनापरवाना आणि नियमबाह्य बांधकामाकडे कनिष्ठ अभियंत्यांचं दुर्लक्ष, कलम 53 अंतर्गत दिलेल्या शेकडो नोटिसांचा विषय, वर्षानुवर्ष महापालिकेचं नाव न चढलेल्या मोकळ्या जागा, फाईल गायब होण्याचे प्रकार आणि शहराचा होऊ घातलेला विकास आराखडा याबाबत अजित ठाणेकर यांनी भूमिका मांडली. महापालिकेच्या बाजूनं न्यायालयाचा निकाल होऊनही ओपन स्पेसवरील अतिक्रमण काढलं नसल्याचा विषय तानाजी जाधव यांनी उपस्थित केला. रस्त्यात बांधलेल्या झोपड्यांवर 11 वर्ष कारवाई झालेली नाही असं ॲडव्होकेट कुलदीप मंडलिक यांनी सांगितलं. स्वतःच्या मालकीच्या जागेत शेजाऱ्यानं केलेल्या अतिक्रमणाविरोधात नगररचना विभागात 2008 सालापासून हेलपाटे मारत असल्याची माहिती मालती शिंदे या महिलेनं दिली. नगररचना विभागाशी संबंधित काही कायदेशीर अडचणी असलेल्या कारवाया वगळता एका आठवड्यात कारवाई झाली नाही तर सर्वजण नगररचना कार्यालयात अंथरूण पांघरून घेऊन राहायला येऊ असा इशारा नागरिकांनी दिला. नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विकास झगडे यांनी तक्रारीमधील सत्यता आणि कारवाईत होणारी दिरंगाई मान्य केली. तातडीनं करता येण्याजोगी कामं आठवड्यात पूर्ण करण्याची हमी त्यांनी दिली. शहरातील सर्व ओपन स्पेसचं जाहीर प्रकटन करून त्या ताब्यात घेऊन त्याला महापालिकेचं नाव लावण्याची कार्यवाही तातडीनं करण्याचं झगडे यांनी मान्य केलं.